Jay Chaudhary creator चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नमस्कार. नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रक्षाबंधनाचा सण येत आहे. आपण या सणानिमित्त दोन माहितीपट बनवत आहोत. आपला पहिला माहितीपट श्रद्धेशी निगडीत आहे व दुसरा माहितीपट हा अंधश्रद्धेशी निगडीत आहे. कृपया करून दोन्ही माहितीपट आपण जरूर पाहावे, जेणेकरून आपणास या सणाविषयी बरीचशी माहिती मिळेल व या सणामध्ये मुहूर्त हा जो शब्द आहे, मी या शब्दावर जोर देतो, मुहूर्त. या मुहूर्त या मुहूर्तामुळे या सणाला कशा प्रकारे वेगळं वळण लागतं मी या माहितीपटातून आपणास सांगू इच्छितो. कृपया करून संपूर्ण माहितीपट हा पाहावा, तरच आपल्याला या माहितीपटातील आशय लक्षात येईल व मुहूर्तामुळे या सणामध्ये कशा प्रकारे बदल घडतात हे आपल्या लक्षात येईल. चला तर आपण पाहूया की मुहूर्तामुळे कशा प्रकारे या सणामध्ये बदल घडतात. सदरचा माहितीपट हा वाचून दाखवण्यामागचा उद्देश आपण विषयापासून भरकटू नये म्हणून. चला आता आपण पाहूया रक्षाबंधन सण रेशीमगाठीचा एक मुहूर्त मुहूर्ताचा रक्षाबंधन सण रेशीमगाठीचा आणि मुहूर्ताचा. रक्षाबंधन एक असा सण आहे जो भाऊ बहिणीच्या अतूट नात्याची गाथा सांगतो. केवळ एक धागा नव्हे तर तो प्रेमाचा, विश्वासाचा आणि संरक्षणाचा एक पवित्र करार आहे. बहिणीच्या हातातून भावाच्या मनगटावर बांधलेला जाणारा हा धागा केवळ एक विधी नसून भावाने बहिणीच्या रक्षणासाठी दिलेले वचन आणि बहिणीने दोघांच्या दीर्घायुष्यासाठी केलेली प्रार्थना आहे. हा सण भारतीय संस्कृतीमध्ये आदराने साजरा केला जातो आणि याचे परम याची परंपरा शतकानुशतके चालत आलेली आहे. मित्रांनो, हा सण काल परवा चालू झालेला नाही, शतकानुशतके पारंपरिक पद्धतीने हा चालत आलेला आहे. तर तो आपण पाहूया कशा प्रकारे. सर्वप्रथम आपण याच्यातले आपण महत्वाचा बघूया मुहूर्त आणि त्याचे महत्व. कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी मुहूर्त पाहण्याची परंपरा आपल्या संस्कृतीत खूप जुनी आहे. रक्षाबंधन हा सण सणही त्याला अपवाद नाही. मुहूर्तानुसार राखी बांधण्यामागे अनेक धार्मिक आणि ज्योतिषीय कारणे आहेत.
पारंपरिक किंवा पौराणिक कथानुसार शुभमुहूर्तावर केलेल्या कार्याचे फळ अधिक चांगले मिळते. रक्षाबंधनाच्या बाबतीत राखी बांधण्यासाठी भद्राकाळ टाळणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. भद्राकाळ हा या मुहूर्ताचा किंवा रक्षाबंधनामधला एक विशिष्ट भाग आहे. या भागावरतीच आपण जोर देऊन तुम्हाला मी माहिती पण सांगणार आहे, काळजीपूर्वक ऐका. आता बघा, आपण पुढे पाहूया भद्राकाळ म्हणजे काय. भद्रा हा एक अशुभ काळ मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार भद्रा ही शनीची बहीण आहे आणि ती अत्यंत क्रूर स्वभावाची आहे. कोणतेही शुभ कार्य भद्रा काळात केल्यास त्यात अडथळे येतात किंवा ते अपयशी ठरते अशी लोकांची श्रद्धा आहे. यामुळे रक्षाबंधनासारख्या पवित्र सणासाठी भद्रा काळ टाळला जातो. या काळात राखी बांधल्यास भावाच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो असे मानले जाते. म्हणूनच पंचांग पाहूनच रक्षाबंधनाचा योग्य मुहूर्त निश्चित केला जातो. म्हणजे भावाच्या जीवाला किंवा त्या जीवनामध्ये अशुभ घटना घड घडतील म्हणून या भद्रा काळात जर राखी बांधलीमुळे राखी बांधल्यामुळे म्हणून लोक पंचांग बघून मुहूर्त ठरवूनच राखी बांधतात. बघा, या भद्रा काळाला किती महत्व दिलं याच्यामध्ये. आता आपण पुढे पाहूया पौराणिक कथा आणि त्याचा इतिहास, म्हणजे याला कशा पौराणिक कथा रक्षाबंधनाला कशा जोडलेल्या आहेत आपण ते पाहूया. रक्षाबंधनाचा इतिहास अनेक कथांमध्ये दडलेला आहे. एक प्रसिद्ध कथा म्हणजे यमाची कथा. बघा, आता यमाची कथा आपण पाहूया. यम आणि यमुना भाऊ बहीण होते. यमाने आपल्या बहिणीची भेट घेतली नव्हती, तेव्हा यमुनेने यमाला आपल्या घरी येण्यासाठी अनेक वेळा विनंती केली. जेव्हा यम तिच्या घरी पोहोचला तेव्हा यमुनेने त्याचे खूप आनंदाने व आदराने स्वागत केले आणि त्याला राखी बांधली. यावर प्रसन्न होऊन यमाने यमुनेला अमृत्वाचा आशीर्वाद दिला किंवा अमरत्वाचा आशीर्वाद दिला आणि सांगितले की या दिवशी जो भाऊ आपल्या बहिणीला वचन देईल त्याचे आयुष्य वाढेल. बघा, यमाच्या सांगण्यानुसार बहिणीने जर भावाला राखी बांधली आणि भावाने जर बहिणीला आशीर्वाद दिला तर तो आशीर्वाद खरा होतो किंवा त्याचं दीर्घ आयुष्य वाढतं, असं यमाची व यमुनेची कथेमागचं एक रहस्य आहे. ते यम यम म्हणतोय स्वतः.
या व्यतिरिक्त आता द्रौपदा आणि श्रीकृष्ण यांची कथा पाहू. या व्यतिरिक्त द्रौपदा आणि श्रीकृष्ण यांची ही कथा खूप लोकप्रिय आहे. जेव्हा शिशुपाल वध करताना कृष्णाच्या बोटाला दुखापत झाली तेव्हा द्रौपदीने आपल्या साडीचा पदर फाडून ती जखम बांधली. या उपकाराची परतफेड म्हणून श्रीकृष्णाने द्रौपदीच्या सन्मानाचे रक्षण करण्याचे वचन दिले. या घटनेतूनही रक्षाबंधनाचा मूळ भावना दिसून येते. म्हणजे ज्या वेळेस शिशुपालाचं आणि कृष्णाचं युद्ध होतं, त्यामध्ये कृष्णाला कृष्णाने शिशुपाला मारलं, तर त्याच्या पोटाला जखम झाली, त्या जखमेला त्यांनी पदर फाडून बांधलं, तर त्या त्या घटनेलाही रक्षाबंधनाचा संदर्भ यांनी जोडलेला आहे. हे आता झालं धार्मिक कारण किंवा याचं. आता आपण याच्यावरती सगळ्या सगळ्या गोष्टीवरचा निष्कर्ष पाहूया, काय निष्कर्ष निघतोय. रक्षाबंधन हा केवळ एक सण नाही, तर तो आपल्या सांस्कृतिक मूल्याचा, नात्यांच्या बंधनाचा उत्सव आहे. रेशीमगाठीच्या धाग्यात दडलेली ही परंपरा आपल्या एकमेकांच्या रक्षणासाठी आणि प्रेमाची आठवण करून देते. मुहूर्ताचे पालन करणे हे हे या परंपरेला अधिकच पवित्र बनवते. भावाने आपल्या बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देणे आणि बहिणीने भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करणे हेच या सणाचे खरे सौंदर्य आहे. निष्कर्ष काय निघतो मित्रांनो, की भावाने बहिणीच्या रक्षणासाठी तिला वचन द्यायचंय, तिला शुभ आशीर्वाद द्यायचा आहे आणि बहिणीने भावाच्या दीर्घायुष्यासाठी, तिच्या मंगलमय जीवनासाठी एक आपल्या मनातून हित जोपासायचंय व त्या हित हितातून त्याला राखी बांधायची व पवित्र आशीर्वाद द्यायचे, ह्याचा हा सण आहे. आता आपण या माहितीपटाच्या शेवटी ज्ञानवर्धक आपण कसा शेवट करू बघा, कसा आपण करू शकतो शकतो बघा. आजच्या वेगवान युगात जरी अनेक गोष्टी बदलल्या असल्या तरी रक्षाबंधनाचा मूळ भाव आजही तोच आहे. हा सण आपल्याला हे शिकवतो की नाती ही कोणत्याही भौतिक वस्तूपेक्षा जास्त मौल्यवान आहे. एक छोटासा धागाही दोन जीवांना एकत्र जोडू शकतो आणि त्यांच्यात विश्वास आणि प्रेमाची भावना निर्माण करू शकतो. चला तर मग या रक्षाबंधनाला फक्त एक धागा बांधण्याऐवजी आपल्या नात्याची गाठ आणखी घट्ट करूया आणि एकमेकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे वचन देऊया. मित्रांनो, मी हे सगळं वाचून दाखवण्यामागचा हेतू काय आहे?
की आपण विषयात भर कुठू नये, मुद्दे सुरू आपण सगळं तुम्हाला माहितीपट सांगावा म्हणून मी ही माहिती गोळा करून आपल्या समोर मांडली. मित्रांनो, ही झाली धार्मिक बाजू किंवा मुहूर्त पाहून का रक्षाबंधन साजरं केलं जा जातं ह्याच्या मागचा हा भाग होता किंवा ह्याच्या मागचा हा आशय होता. आता आपण याच्यावरतीच एक भाग दुसरा बनवणार आहोत की कशा प्रकारे अंधश्रद्धेची जोड या मुहूर्तामुळे किंवा या भद्रा काळामुळे रक्षाबंधन या सुंदर या सणाला लागलेले आहे व त्याच्यामध्ये लोकांचे कशा प्रकारचे हाल होतात किंवा काही वेगवेगळ्या या भद्रा काळामुळे या सणाला वेगळं वळण कसं लागतं, मी भाग दोन मध्ये आपणास जरूर सांगेन. मित्रांनो, मी आशा बाळगतो की आपणास भाग एक हा रक्षाबंधनाचा आवडला असेल. जर माहितीपट पूर्ण तुम्हाला लक्षात आला असेल किंवा समजला असेल, कृपया करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. कमेंट मात्र द्यायला विसरू नका. आपल्या कमेंटमुळे आम्हाला चांगलं काम करण्यास प्रोत्साहन प्रोत्साहन मिळतं व आमचं वाईटही काम आमच्या निदर्शनास आणून द्या, त्यामध्ये आम्ही बदल करून आपल्यासमोर नव्याने उपस्थित राहू. कृपया करून जर आपल्या चॅनलवर कोणी प्रेक्षक नवीन असेल, सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन गोष्टी आपल्यासमोर येत राहतील व आपणास पाहावयास मिळतील. तर आता आपण शेवट करूया माहितीपटाचा. कृपया करून भाग दोन या आपण जरूर पाहावा. आतापर्यंत मला तुम्ही ऐकून घेतलं. Jay Chaudhary creator आपलं सदस्य आभारी आहे. धन्यवाद.